नमस्कार, मी डॉक्टर Machhindra bangar महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. आपण बघतो की एक प्रभावी WD उत्तर भारतामध्ये येण्याची शक्यता आहे. मध्य भारतापर्यंत त्याचा प्रभाव पडू शकतो. राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, दिल्ली, पंजाब, हरियाणा या भागात त्यामुळे पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं. सध्या दक्षिणेकडील पावसाचं वातावरण कमजोर झालं असल्यामुळे सध्या महाराष्ट्रात पावसाचा धोका नाही. भारतात येत असलेल्या नवीन WDचा प्रभाव राजस्थानमध्ये सुरू झाला आहे आणि भारताच्या इतरही काही भागात तो प्रभाव आणखी तीव्र होण्याची शक्यता आहे. परंतु दक्षिणेकडे भारताच्या जे काही कमी दाब निर्माण होणार आहेत त्यांचं अद्याप कुठलंही अस्तित्व नाही. साधारण 15 तारखेला वातावरणात थोडा बदल होण्याची शक्यता असून उत्तर भारतात एक WDचं प्रभावी वातावरण तयार होईल. दक्षिण भारतात श्रीलंकेच्या दरम्यान एक कमी दाबाची निर्मिती व्हायला सुरुवात होणार आहे. महाराष्ट्रात साधारण एक 18 तारखेला पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकणात पावसाळी वातावरणाचा अंदाज येतोय.